नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर नारळी पौर्णिमा अगदी जवळ आलेली आहे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांच्याच घरी नारळी भाता बनवला जातो. तो सोप्यात सोप्या आणि जास्त पसारा न करता कशा पद्धतीने करायचा आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे हे बासमती तांदूळ घेतलेले, तुम्ही कोणताही चांगला तांदूळ वापरू शकता. तर मी या ग्लासनी एक ग्लास हे बासमती तांदूळ घेतलेत. त्या तांदळाला आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे. तर आता मी हे तांदूळ धुवून घेते आणि धुवून भिजत ठेवायचे. अगदी जास्ती पाणी नाही ठेवायचं, थोडंच पाणी ठेवून आपल्याला भिजत ठेवायचे. तर आता हे मी भिजत ठेवलेले आहेत, आपण अर्धा तासाने बघूया. तर ज्या मापाने आपण तांदूळ घेतले त्याच मापाने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर काय काय साहित्य घ्यायचं आहे ते आपण बघूया पुढे. तर इथे आपले हे तांदूळ आता अर्धा तासाने भिजलेले आहेत. आता हे बाजूला ठेवू आणि बाकीची तयारी बघूया. तर इथे मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. हे पातळ आहे नंतरचं आणि हे आधीचं आहे. असं 1.5 ग्लास मी नारळाचं दूध घेतलं आहे. साजूक तूप घेतले 2-3 चमचे, वेलचीचे दाणे घेतलेत, लवंगा घेतलेत 5-6, चवीनुसार मीठ घेतले चिमूटभर, खायचा रंग घेतले अर्धा चमचा आणि ड्रायफ्रूट्स वगैरे आपल्या आवडीनुसार घालायचे, चाराळू, मनुका, बदाम आणि काजूगर. नंतर मी इथे गूळ पण चिरून घेतले. आपण हा भात गुळामध्ये करायचा आहे. तर इथे मी अर्धा ग्लास हा गूळ चिरून घेतलेला आहे. त्याच ग्लासाने मी सगळं माप घेतलेलं आहे. तर आता आपण ही सगळी तयारी बघून घ्या. आपण आता पुढच्या तयारीला लागूया. आपण ही रेसिपी वन पॉट रेसिपी करणार आहोत, म्हणजे जास्त पसारा न करताना आपण हे कुकरमध्येच करून घेणार आहोत. त्याच्यासाठी कुकर मी गरम केलेला आहे आणि त्याच्यात हा मोठा चमचा आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप थोडं गरम झालं का आपल्याला लवंगा घालून घ्यायचे आहेत. लवंगा घालताना लवंगेचा असा वरती जो भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे याच्याप्रमाणे. तर लवंग घातल्यानंतर लगेचच आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत, नाहीतर लवंगा फटाफट अंगावर उडल्या जातात, म्हणून टाकताना व्यवस्थित टाका. लवंग आहे ना थोड्याशा प्रेस करून टाकायच्या, म्हणजे ते उडणार नाहीत. तर आता मी इथे तांदूळ घातलेत, ते आता मी अलगद असे परतून घेणार आहे. तांदूळ आपला कुठेही मोडला गेला नाही पाहिजे, त्यामुळे अलगद ते ढवळून घ्यायचे आणि कुठे लागला पण नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता हे तांदूळ अजिबात कुठे चिकटलेले नाहीत, अलगद असे मी ढवळून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला ढवळून घ्यायचे आहेत. एक 2-3 मिनटं तांदूळ तुपावर परतवून घ्यायचे आहेत. कुठेही घाई करायची नाही, गॅसची फ्लेम पण कुठे हाय ठेवायची नाही.
आपले तांदूळ आता परतवून झालेले आहेत. तांदूळ परतवताना व्यवस्थित तूप घातलं ना की तांदूळ कुठे जास्त चिटकत नाहीत. आता आपण हे दुसऱ्यांदा काढलेलं नारळाचं दूध आहे ना पातळ, ते घालून घेऊया. आपण जास्त याच्यात पाणी किंवा दूध वापरणार नाही. हे नारळाचं दूध आपल्याला 1.5च ग्लास वापरायचे आहे, कारण आपण तांदूळ आधी भिजवून ठेवलेले ना, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची किंवा दुधाची गरज नाही लागणार. आता मी हे चिरलेला गूळ घालून घेते. आपण आधी पातळ दूध घातले हे लक्षात ठेवायचं. पाण्याच्या ऐवजी आपण ते पातळ दूध घातले, ते अर्धा ग्लास आहे. आणि आता मी हे सगळं गूळ घालून त्याच्याबरोबर हळूहळू मिक्स करून घेणार आहे. गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे. एवढ्यात आपल्याला कुकरचं झाकणही लावायचं नाही, तर थोडंसं ढवळत राहायचं हळूहळू आणि गूळ आपल्याला त्याच्यामध्ये सगळा विरघळून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर गूळ आपला असा सारखा ढवळून आपले तांदूळ मोडतील ना, म्हणून आपण काय करायचं आहे, थोडा वेळ झाकण अगदी अलगद असं लावून ठेवायचं आहे. पूर्ण बंद नाही करायचं, अर्धवट असं झाकण आपण लावून ठेवायचं आहे. अगदी 2-3 मिनिटांनी आपण बघूया, गूळ विरघळला की मग आपण पुढचं साहित्य घालूया. तर आता आपण थोडा वेळ असंच ठेवून देऊया. आता आपण झाकण लावून ठेवलं ना, आता आपण एका बाजूला हे ड्रायफ्रूट्स मी फुलवून घेतले तुपाबरोबर. आपण चाराळू आणि थोडेसे बदाम सजावटीसाठी ठेवले. चाराळू आपण नंतर घालणार आहोत, ते जळून जातील ना म्हणून मी नंतर तसेच घालणार आहे. आता आपण याच्यात ना हे आपलं गूळ सगळा विरघळलेला आहे. आता जाड दूध घालून घेऊया आणि अलगद ढवळून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याला उकळी फुटेपर्यंत आपल्याला थांबायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण आता काय करायचं आहे, त्या वेलचीची अशी सरभरीत अशी पूड केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. अगदी बारीक वेलची नाही केली ना तरी चालेल. तर आता मी हे सगळं ड्रायफ्रूट्स टाकून घेते. ह्याच्यात मी चारळू तसेच घातलेले आहेत, चारळी, तर ते आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे ना तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यात तुम्ही रंग घालू शकता. तर मी इथे केशरी रंग घालते, अगदी थोडासा फूड कलर. तुम्ही केशर घातलं तरी चालेल, पण मग आम्हाला पहिल्यापासून हा रंग आवडतो आणि आमच्याकडे नारळी भाताला हाच रंग वापरतात, त्याकरता मी हा वापरलेला आहे. आता रंगसुद्धा घालून झाला आहे, सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं, अगदी थोडंसं चिमूटभर याच्यात मीठ घालायचं आहे, कारण गोडात थोडंसं मीठ घातलेलं चांगलं असतं, म्हणून थोडंसं चिमूटभर आपण मीठ घालून जरा ढवळून घेऊ. आणि आता 2 मिनटं थांबवूया, मग आपण झाकण लावू. तर आता झाकण लावायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, याच्यात पुन्हा आपल्याला 1 चमचा असं साजूक तूप घालून अलगट असं ढवळून घ्यायचं आहे.
साजूक तुपाने भात अगदी मोकळा होईल आणि सुगंध पण छान येतो तुपाचा. तर आता आपला भाताला उकळी आलेली आहे. आपण आता झाकण लावून घेऊया. झाकण लावून आपल्याला अगदी 2 शिट्या करून घ्यायच्या तिथे. आणि बघू शकता शिटीसुद्धा येताना इथे कुठेही आपला आतलं जो दूध वगैरे आहे ते असं बाहेर येत नाही. तर या पद्धतीने नारळी भात कुकरमध्ये केल्यास व्यवस्थित शिजला जातो आणि कुठेही गलका होत नाही, जास्त प्रमाणात शिजला जात नाही आणि छान असा मऊसूत नारळी भात तयार होतो. तो आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आपण कुकर थंड करायला ठेवलेला आहे. आता आपला कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून बघूया. ही सगळी वाफ जाऊ द्यायची आहे, मग आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर आता मी तसाच ठेवणार आहे. पुन्हा कुकर बंद करून साधारण झाकण लावून ठेवायचं आहे. अगदी थंड झाला की मग आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर आता आपला भात अगदी थंड झालेला आहे, म्हणजे साधारण असा कोमट असा झाला की आपल्याला झाकण काढून ढवळून बघायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आधीसुद्धा नारळ किस घालू शकता, खोवलेलं खोबरं. तर मी असं वरून घालणार आहे, मला असं आवडतं म्हणून मी अगदी 4-5 चमचे खोवलेला ओला नारळ घातलेला आहे आणि थोडंसं साजूक तूप घालून अलगद हलक्या हाताने हे ढवळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आपला नारळ आणि तूप आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता भात आपला कुठेही खाली लागलेला नाही किंवा चिकटलेलं नाही, करपलेलं नाही, अगदी मोकळा असा झालेला आहे. खूप छान पद्धतीने आपले तांदूळसुद्धा चांगले शिजलेले आहेत. आता आपण याला गार्निशिंग करूया. त्याच्यासाठी मी इथे बाउलला या काचेच्या असं तूप लावून घेते आणि थोडीशी बदामाची अशी 4 तुकडे लावून सजावट करते, दिसायला पण छान दिसतं. तर आता मी बदाम असे मधून मधून कापलेले आहेत ना, त्याचे 4 पाकळ्या अशा लावणार आहे आणि त्याच्यात हा भात घालून याची मी मूद पाडणार आहे. तर प्रसादासाठी वगैरे हे आमच्याकडे गणपतीत वगैरे नैवेद्याला केलं ना गोड का असं काहीतरी डेकोरेशन असतं, तर ते मी आज मूद पाडायसाठी असं करणार आहे. तर आता मी ह्याच्यात हा भात काढून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने हा नारळी भात आपल्याला या बाऊलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि वरनं चमच्याने असा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पडणारी मोदी व्यवस्थित पडली जाईल. जास्त प्रेशर द्यायचं नाही, साधारण असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि खाली एखादी डिश घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी आता केलेलं आहे. आता मी डिशमध्ये खाली डिश ठेवून अशी ह्या बाऊल हा पलटी करून घेणार आहे की आपली छानपैकी मूद ही नैवेद्यासाठी तयार. तर बघू शकता खूप छान पद्धतीने आपली मूद ही पडलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर नैवेद्याला वगैरे दाखवायचं तर करू शकता. तर बघू शकता आपला हा नारळी भाताची मूद ही तयार झालेली आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी मी इथे खोवलेला नारळ घातलेला आहे. तर या पद्धतीने नारळी भात तुम्हाला कसा वाटला? वन पॉट रेसिपी आहे, जास्त पसारा नाही, तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.